नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. या पौर्णिमेला आपण आपल्या घरात असा एक धूर म्हणजेच धुनी करणार आहोत. याने तुमच्या घरातील आजारपण, भांडणे, वादविवाद, कटकटी तसेच दारिद्रता घराबाहेर पडणार आहे. उपाय खूप प्रभावी आहे आणि खूप छोटा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला लवकरच याचा रिझल्ट मिळणार आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे बघा. हा उपाय करताना तुम्हाला प्रदोष काळात करायचा आहे, म्हणजे आपण सायंकाळी दिवे लावतो त्यावेळी तुम्हाला करायचा आहे. उपाय करताना आपल्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक डिश किंवा एक पंती किंवा आपण जी धूपदाणी वापरतो ती तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यात तुम्हाला खाली थोडे तांदूळ आणि गौरी मिळाली तर तुम्हाला गौरी टाकायची आहे. त्यानंतरनं तुम्हाला सहा लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्या अखंड फुलासकट असाव्यात. त्यानंतर सहा विलायची टाकायच्या आहेत. एक तमालपत्र टाकायचं आहे आणि भीमसेनी कापूर असेल तर तो टाकायचा आहे. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. त्यानंतर हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यात पिवळी मोहरी टाकायची आहे. चिमूटभर पिवळी मोहरी टाकल्यानंतर ती तडतड वाजायला सुरुवात होते आणि त्याचा धूर होतो. तो धूर आपल्याला आपल्या पूर्ण घरात फिरवायचा आहे. फिरवताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. बघा, आपण पूर्ण आपल्या घरात, पूर्ण कोपऱ्यात, पूर्ण घरात म्हणजे आत आतील साईडनी आपल्याला ही दोन्ही फिरवायची आहे. फिरवताना श्री स्वामी समर्थ या नाम नावाचा अखंड आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपण ती धूपदाणी आपल्या घराच्या दरवाजाजवळ आपण आणून ठेवायची आहे. तर दरवाजाजवळच का ठेवायची आहे आणून? आपल्या घरात निगेटिव्हिटी ही आपल्या घराच्या मेन दरवाजाच्या आतून येत असते, त्यामुळे आपल्यालाही तिथं नेऊन ठेवायचे आहे. बघा, असं जर तुम्ही केलं तर तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. घरातील अलक्ष्मी, दारिद्रता घराबाहेर पडेल. लक्ष्मीचा तुमच्या घरात वास राहील. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. बघा, आपल्या घरात जे वादविवाद होत असतात त्याला मुख्य कारण म्हणजे एकच असतो, ते म्हणजे पैसे. आपण जे महिनाभर कमवतो ते आपल्याला पुरत नाहीत आणि त्यामुळे आपल्या घरात वादविवाद होत राहतात. जर अशी जर तुमच्यात लक्षणे असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. बघा, ज्यावेळेस आपल्या घरात एखादी व्यक्ती येत असते, ती आल्यानंतर ती कोणत्या हेतूने आली आहे हे आपल्याला माहीत नसतं, म्हणजे त्याच्या मनात काय चाललं आहे आपल्याला माहीत नाही. त्यानंतर ती एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर आपल्या घरात वाद निर्माण होतात. बघा, आपण असं म्हणतो आत्तापर्यंत सर्व ठीक होतं आणि आत्ताच असं अचानक काय झालं की भांडणे झाली. काही कारण नसताना सुद्धा आपण भांडणे करतो.
तर त्याचं कारण हेच आहे. त्यामुळे तुम्ही ही धुनी, हा धूर तुम्ही प्रत्येक शनिवारी सुद्धा करू शकता, अमावस्येला करू शकता, पौर्णिमेला करू शकता. पण हा उपाय तुम्ही उद्या जर केला तर तुम्हाला कितीतरी पटीने तो लाभ देणार आहे. बघा, आता याला खर्च तर काहीच नाही. या उपायाने तुमच्या घरात सुख शांती तर येणारच आहे, परंतु तुम्ही जे हाती काम घेतलं आहे त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता बाहेर पडणार आहे आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होणार आहे आणि तुमच्या धंद्यात, पैशात तुम्हाला वाढ होणार आहे. उपाय खूप जबरदस्त आहे आणि खूप छोटा आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि हा छोटासा व्हिडिओ इथं थांबवते. श्री स्वामी समर्थ.